जय शिवराय मित्रांनो, आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या अभूतपूर्व अशा पर्यावरणीय कार्याची ओळख करून घेणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य उभारणीच्या कार्याला पर्यावरणाचे अधिष्ठान लाभलेले होते. शिवकालीन इतिहास, समाज, संस्कृतीवर या पर्यावरणाचा फार मोठा प्रभाव पडलेला दिसतो. तत्कालीन राजकीय गुलामगिरीच्या परिस्थितीमध्ये स्वतंत्र राज्य स्थापन करायचे असेल तर निसर्गाचे, पर्यावरणाचे, भूगोलाचे पाठबळ हवे हे दूरदर्शी शिवरायांनी ओळखले होते. यामुळेच स्वराज्याला लाभलेल्या सह्याद्रीच्या उत्तुंग पर्वतरांगा व त्यावरील अभेद्य गडकिल्ले, दुर्गम दऱ्याखोऱ्या, दुर्गम घाटमार्ग, घनदाट अरण्य, अथांग सिंधुसागर व लगतची विस्तीर्ण कोकण किनारा या पर्यावरणीय घटकांच्या आणि कर्तबगार मावळ्यांच्या साह्याने शिवरायांनी स्वतंत्र व सार्वभौम मराठा राज्य स्थापन केले. शिवरायांचे पर्यावरणीय कार्य समजून घेण्यासाठी त्यांचे गडदुर्गशास्त्र, राज्यस्थापना, राज्यविस्तार आणि राज्य संरक्षणासाठी त्यांनी केलेला पर्यावरणीय घटकांचा वापर आणि पर्यावरणीय घटकांच्या शाश्वत विकासासाठी राबविलेले अभूतपूर्व धोरण यांचा अभ्यास करावा लागतो. स्वराज्य ज्या भागात स्थापन होऊन विकसित झाले तो भूभाग दख्खनचे पठार या नावाने ओळखला जातो. हे पठार बेसॉल्ट या टणक खडकापासून बनलेले आहे. या विशिष्ट खडकामुळे सह्याद्री पर्वतरांगात उत्तुंग कडे तसेच अनेक टेकड्या गिरिदुर्गासाठी उपलब्ध झाल्या आणि हेच गिरिदुर्ग शिवस्वराज्यासाठी वरदान ठरले. कारण संपूर्ण स्वराज्याचे सार म्हणजे हे गडकोट होते. शिवरायांनी राजगड, प्रतापगड असे नवीन किल्ले बांधून तसेच रायगड, तोरणा, पुरंदर, पन्हाळा, सिंहगड असे जुने किल्ले दुरुस्त करून गडकोटांच्या साखळ्या निर्माण केल्या आणि स्वराज्याचा मोठा विस्तार केला. यामुळे शिवराय, सह्याद्री, गडकोट ही तीन महाराष्ट्राची शक्तिपीठे बनली. शिवरायांना गडपती, दुर्गपती, सह्याद्रीपती असे सार्थ नाव प्राप्त झाले. शिवरायांनी स्वराज्याची सामुद्रिक सीमा सुरक्षित ठेवण्याकरिता ज्यांचे आरमार त्यांचा समुद्र हे तत्व ओळखून भारतीय आरमाराची उभारणी केली. समुद्री पर्यावरणाचा उपयोग करून आरमाराला आवश्यक अशी आश्रयस्थाने म्हणजेच जलदुर्गही निर्माण केले. पण तत्काळात पाण्यात किल्ला बांधणे अशक्यप्राय होते. समुद्रातील मोठ्या खडकांचा शोध घेणे, तेथे तटबंदी उभारणे, भरती ओहोटीची शक्यता पाहणे, काही वेळेस शिशे ओतून पाया भक्कम करणे आणि सर्वात महत्त्वाचे जलदुर्गावर राहणाऱ्या लोकांसाठी गोड्या पाण्याचा साठा करणे या सर्व पर्यावरणीय बाबींचा अभ्यास करून शिवरायांनी सिंधुदुर्ग, पद्मदुर्ग, सुवर्णदुर्ग, कुलाबा, खांदेरी असे जलदुर्ग उभारले.
शिवस्वराज्याच्या आरमाराने या जलदुर्गाच्या साह्याने इंग्रज, पोर्तुगीज, सिद्दी, डच या पाश्चिमात्य सत्तांची भारतीय समुद्रात चालू असणारी अनिर्बंध सत्ता मोडीत काढली. शिवरायांच्या नौदल क्षेत्रातील अशा पृथ्वीमोलाच्या कार्यामुळे त्यांना भारतीय आरमाराचा जनक मानले जाते. शिवरायांना सह्याद्रीतील दुर्गम डोंगररांगा, अवघड घाटमार्ग, घनदाट अरण्य या नैसर्गिक अनुकूलतेमुळे शत्रू विरोधामध्ये लढण्यासाठी गनिमी कावा या युद्धतंत्राचा अवलंब करता आला. या युद्धतंत्राला सह्याद्री, शिवराय व त्यांचे गुप्तहेरांचे नकाशा ज्ञान म्हणजेच भौगोलिक ज्ञान, त्यांच्या गतिमान हालचाली या बाबींचे भक्कम पाठबळ लाभले. आदिलशाही सरदार अफजल खानाचा दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी प्रतापगडाच्या पायथ्याशी जावळीच्या घनदाट अरण्यात केलेला पाडाव, तसेच दोन फेब्रुवारी सोळाशे एकसष्ट रोजी मुघल अधिकारी कारतलब खान आणि त्याच्या तीस हजार फौजेचा उंबरखिंड येथे केलेला दणदणीत पराभव ही गनिमी कावा युद्धतंत्राची अप्रतिम उदाहरणे आहेत. शिवकाळात दगड धोंड्याचाही वापर करून गनिमाला नामोहरम करण्याचा प्रयत्न केला जात असे. सोळाशे अठ्ठेचाळीसच्या पहिल्या पुरंदरच्या लढाईत तसेच सोळाशे साठच्या पावनखिंडीतील लढाईत त्याचा प्रत्यय येतो. त्यामुळे फ्रायर हा ब्रिटिश तज्ज्ञ आपल्या a a new account of the East India and Persia या ग्रंथात म्हणतो की किल्ल्याच्या अत्युच्च ठिकाणी दगड हीच मराठ्यांची शस्त्रास्त्रे होती आणि ती निसर्गानेच मराठ्यांना दिली होती. हे दगडधोंडे म्हणजे निसर्गाने दिलेले तोफेचे गोळेच होते. अशा प्रकारे आपल्या दूरदर्शी पर्यावरण धोरणाअंतर्गत सह्याद्रीवर नियंत्रण ठेवण्याच्या व समर्थ आरमार निर्माण करण्याच्या दूरदृष्टीमुळे महाराजांना जमिनीवर आणि समुद्रावर राज्य करता आले. त्यामुळे शिवरायांना सह्याद्रीचे स्वामी आणि सिंधू सागराचे अधिपती म्हणून ओळख प्राप्त झाली. शिवाजी महाराजांनी स्थापन केलेले स्वराज्यात रयतेच्या कल्याणासोबतच तेथील जमीन, पाणी, वनसंपदा यांच्या जतन आणि संवर्धनासाठीही अभूतपूर्व असे पर्यावरण धोरण राबवले. त्याअंतर्गत स्वराज्यात जलव्यवस्थापन, वनसंपदा संवर्धन, जलसंवर्धन, दुष्काळ निर्मूलन अशा पर्यावरणीय बाबींकडे विशेष लक्ष दिले गेले. स्वराज्यात शेती ही पावसावर अवलंबून होती, त्यामुळे आजच्यासारखी दुष्काळी परिस्थिती शिवकाळातही होती. शिवकाळात सोळाशे तीस ते सोळाशे पन्नास या वर्षी दुष्काळ पडल्याची नोंद आढळते. शिवरायांनी असा दुष्काळ आणि हवामानाचा लहरीपणा लक्षात घेऊन जलव्यवस्थापन करण्यावर भर दिला.
शिवरायांनी दुष्काळी परिस्थितीचे व्यवस्थापन म्हणून गडाखाली नागरी वस्त्यात विहिरी, तलाव, पाणवठे खोदून घेतले होते. रायगडाच्या पायथ्याशी पाचाड गावात शिवरायांनी विहीर खोदून घेतली होती. ती सर्वांसाठी खुली होती. याशिवाय शिवरायांनी सन सोळाशे छप्पन्नमध्ये खेड शिवापूर येथून वाहणाऱ्या आंबेल ओढ्यावर स्वराज्यातील पहिले धरण बांधून प्रजेच्या पिण्याच्या व शेतीच्या पाण्याची सोय केली. गडाचे बांधकाम झाल्यावर तेथे राहणाऱ्या लोकांसाठी पाणी उपलब्ध व्हावे म्हणून पाणी साठवणुकीला शिवरायांनी प्राधान्य दिले. आज्ञापत्रात उल्लेख येतो, पाणी नाही आणि ते स्थळ तो आवश्यक बांधणे प्राप्त झाले तरी खडक फोडून तळी टाकी पर्जन्य काळापर्यंत संपूर्ण गडास पाणी पुरेल अशी मजबूत बांधावी. यावरून शिवरायांच्या गडकिल्ल्यावरील जलव्यवस्थापनाची ओळख होते. राजगडावरील पद्मावती तलाव, राणीवसा तलाव, चंद्रकोत तलाव, रायगडावरील गंगासागर तलाव, कुशावर्त तलाव, कोळिंब तलाव, हनुमान टाके, बारा टाके, सिंहगडावरील देव टाके, प्रतापगडावरील भवानी तलाव, पुरंदरवरील राजाळे तलाव, पन्हाळगडावरील सोमाळे तलाव ही सर्व आजही अस्तित्वात असणारी जलस्थाने शिवरायांच्या जलव्यवस्थापन धोरणाची साक्ष देतात. किल्ल्यांच्या संरक्षणासाठी पाण्याचे महत्त्व शिवरायांनी ओळखले होते. त्यामुळे गगनबावडा दप्तरात आलेल्या नोंदीनुसार सोळाशे एकाहत्तर बहात्तरमध्ये शिवरायांनी रायगडावरील घरे व तलाव यांच्या बांधकामासाठी व दुरुस्तीसाठी पस्तीस हजार होनांची तरतूद केली होती. शिवाजी महाराज जलसंवर्धनाबद्दल किती संवेदनशील व जागरूक होते हे यावरून स्पष्ट होते. अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांनी अतिशय दूरदृष्टीपणे स्वराज्याच्या गिरिदुर्गावर व जलदुर्गावर आणि गडाखालील प्रदेशात जलस्थाने निर्माण करून स्वराज्याचा पाणी प्रश्न सोडविला. अशा जलव्यवस्थापन धोरणामुळे शिवरायांना स्वराज्यात सुलतानी संकटाबरोबरच अस्मानी संकटावरही मात करता आली. छत्रपती शिवरायांनी स्वराज्यात वनसंवर्धनालाही खूप महत्त्व दिले होते. रामचंद्रपंत अमात्य यांच्या आज्ञापत्रात आलेल्या उल्लेखानुसार गडावर व परिसरात आंबे, फणस, चिंच, वड, पिंपळ, संत्री, लिंब, साग, शिसव अशी वृक्षांची लागवड करून त्यांचे जतन व संवर्धन केले जात असे. वृक्षतोडीला सक्त मनाई होती. शिवकाळात गडावर अनेक औषधी वनस्पतींचे संवर्धन केले जात होते. गड किल्ल्यावर आजही सफेद मुसळी, अनंतमूळ, वावडिंग, कावळी, पानफुटी, दगडीपाला, रुई, दशमुळी, शतावरी, रानहळद इत्यादी औषधी वनस्पती आढळून येतात. हे औषध देण्यासाठी गडावर शास्त्रवैद्य, झाडापालाचे वैद्य, रसायन वैद्य ठेवले जात असे. युद्धात जखमी सैनिकांसाठी तसेच आजारी व्यक्तींसाठी या औषधांचा उपयोग केला जात असे.
स्वच्छता, साफसफाई यासाठीही शिवराय खूप जागरूक असल्याचे दिसतात. आज सरकारद्वारे शौचालयाच्या वापराबाबत जागृती केली जात आहे. शिवरायांनी तीनशे पन्नास वर्षापूर्वी गडावर पर्यावरणपूरक शौचकूपे बांधून घेतली होती. आजही आपणास रायगड, राजगड, सिंधुदुर्ग येथे शिवकालीन शौचकूपे पाहता येतात. म्हणजेच महाराजांनी स्वच्छतेचा मंत्र तत्काळात जनतेला दिला होता. शिवरायांच्या आज्ञेनुसार गडाची रोज साफसफाई केली जात असे. तटाच्या परिसरातील कचरा रोजच्या रोज साफ केला जात होता. जमा होणारा कचरा जाळून त्याच्या राखेचा खत म्हणून वापर करून आणि सांडपाण्याच्या साह्याने गडावर भाजीपाला पिकवला जात होता. अशा प्रकारे गडावर कचऱ्याचे आणि सांडपाण्याचे अतिशय योग्य असे व्यवस्थापन करण्यात आले होते. अबेगरे हा फ्रेंच प्रवासी फॉरेन बायोग्राफिक ऑफ शिवाजी या ग्रंथात शिवरायांच्या भूगोल तसेच पर्यावरण ज्ञानाविषयी उल्लेख करतो की शिवरायांचा सद्यस्थितीतील उत्कृष्ट अभियंतापेक्षाही किल्ल्याबाबत तसेच भूगोलाबाबत विशेष अभ्यास होता. शिवराय हे पर्यावरण तज्ज्ञ होते. मराठेशाहीतील बारीक सारीक गावांची भौगोलिक माहिती शिवरायांना तेथील जमीन व झाडांच्या आराखड्यासह माहीत होती. पर्यावरणविषयक अशा नाविन्यपूर्ण व दूरदर्शी कार्यामुळे छत्रपती शिवरायांच्या राजकीय यशाचा आलेख सर्वोच्च स्थानी घेऊन जाण्यास मदत झाली. त्यामुळे शिवाजी महाराज हे सतराव्या शतकातील अत्युच्च कोटीचे पर्यावरण तज्ज्ञ, जलतज्ज्ञ, भूगोलतज्ज्ञ ठरतात. मित्र हो, या ठिकाणी थांबतो. आपल्याला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय.